एक मिनिट. हॅलो, या ठिकाणी हे दिलेलं आहे कोणतं हे, तर आपल्याला हे शोधायचं आहे किंवा याचं प्रमाण वगैरे काय आहे लिहून घ्या जसाच तसं किंवा मांडणी वगैरे करून घ्या. उत्तर आपण हे, हे पेन वापरूया किंवा हे केलं तर बघा पी दिलेलं आहे, सगळ्यांना माहित आहे. तर पीचं क्यूशी आणि क्यूचं आरशी, बरोबर, या दोघांमध्ये मांडणी वगैरे करून घेऊया. एकच सेकंद हो द्या, शेअर वगैरे करा विद्यार्थ्यांना. जे आहे इथं काय दिलं, हा पी च रेशो क्यू, क्यूशी आर हे दिलेलं आहे, बरोबर. सो आता व्हॅल्यू ठेवून घ्या, हे सहा परत इथं पाच क्यू आहे प्रथम स्थानी किंवा पहिल्या याच्यामध्ये क्यूचं काय आहे रेशो पी शी पाच आहे, हे सहाच पाच. त्यानंतर दुसरं जे सेक्शन आहे क्यू आणि आरचं, या ठिकाणी रेशो काय आहे तीनास चार आहे. आलं लक्षात. तर आपल्याला कॉमन काय करायचं आहे, क्यू ची व्हॅल्यू या ठिकाणी कॉमन, याला पाच ने गुणाकार करा आणि त्यानंतर याला काय करा तीन ने गुणाकार करा. तीन ने गुणाकार केलं तर किती येतं सायन ते अठरा. त्यानंतर याला किंवा याला दोघांची व्हॅल्यू आपल्याला एकच येईल ना, पाच त्रिक पंधरा. त्यानंतर याला आपण चार ने गुणाकार करत आहोत, सॉरी पाच ने गुणाकार करत आहोत, कारण का आपल्याला तीनची व्हॅल्यू समान करायची होती ना. सो पाच चौक वीस. आता याची व्हॅल्यू तुम्हाला कळली असेल की पी ची अठरा, क्यू ची पंधरा, आर ची किती आली वीस आली. आलं लक्षात. सो आता या ठिकाणी आपलं व्हॅल्यू आली जशाच तशी ठेवून टाका. इथं काय दिलं क्यूचं गुणोत्तर, एकच मिनिट याला थोडं कमी करूया. हा, तर क्यूचं गुणोत्तर किती आहे पंधरा आहे, जशाच तसं ठेवा. त्यानंतर डिवायडेड बाय हे काय म्हटलं पी प्लस आर, पी ची व्हॅल्यू अठरा आणि वीस किती अडतीस. किती सोपं आहे, पंधरा आणि अडतीस कुठं आहे उत्तर आपलं, तर चौथ्या क्रमांकाचं जे उत्तर आहे ते आपलं या ठिकाणी आन्सर होईल किंवा योग्य उत्तर आपलं हे. बघा इथं काय म्हटलं की एक बॅटची खरेदीचं गुणोत्तर किती आहे हो, म्हणजेच काय एखादी वस्तू त्यांनी किती रुपयाला घेतली तर एक रुपयामध्ये अनुपात करूया, त्यांनी खरेदी केली वीस रुपयामध्ये, आलं लक्षात, खरेदी ही झाली खरेदी आणि विकली किती मध्ये पंचवीस रुपयामध्ये.
ही झाली विक्री. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, लाभांशाचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. तर आपण असं सहज सहज जर पाहिलं तर जवळपास या वीस ला जे आपण शंभर जर डिवायडेशन केलं तर किती येते हो, हेच शून्य पॉईंट दोन येतं ना. सो याला काय करायचं, सिम्पली या पंचवीस ला गुणिले शून्य पॉईंट दोन करा, बरोबर तुमचं उत्तर येतं एकशे पंचवीस. आणि याच्यामधून काय शंभर टक्के मायनस करा, म्हणजेच काय हे वीसचेच काय शंभर टक्के मायनस करा, बाकी वजाबाकी येते पंचवीस टक्के. हेच आपलं काय झालं, उत्तर झालं. अशा पद्धतीने शोधा, ॲज it is सोपं असतं, फक्त एवढंच तुम्हाला काय डेडिकेशन किंवा जास्तीत जास्त. चला पुढे वळूयात. त्यानंतर काय म्हटलं की एका संख्येच्या, बघा इथं काय दिलेलं आहे, सर्वप्रथम जशा पद्धतीनं मांडणी दिलेलं आहे तशा पद्धतीने करून घ्या. ती समजा एक्स संख्या आहे आणि तिचे पंच्याहत्तर टक्के इथं गुणिले असेल ना, तिचे सॉरी तिचे किती पंचवीस टक्के म्हटलं ना, सो हे करा ऍड, तिच्या पंचवीस टक्के मधून, पंचवीस टक्के म्हणजेच काय पंचवीस भागिले शंभर, तिच्या पंचवीस टक्के मधून मायनस पंच्याहत्तर केले तर बरोबर किती येतं हो, बाराशे पंचवीस. आलं लक्षात. तर आता पुढची स्टेप काय असेल, हे प्लस मधून इकडं एक्स ला जशास तसं ठेवा, त्यानंतर गुणिले याचा भाग द्या, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर. सो एकाच चार ठेवा, नो प्रॉब्लेम. बरोबर हे पंच्याहत्तर इकडे गेले तर ऍड होतील, तर इथं किती होईल तेराशे होईल, बरोबर. तेराला परत इथं गुणाकार करा म्हणजेच किती बावन्न होईल, तेर चोक बावन्न, पाच हजार दोनशे आणि एक्स गुणिले एक म्हणजेच काय एक्स, तर एक्स ची व्हॅल्यू काय निघाली हो आपली पाच हजार दोनशे. आलं लक्षात, लिहून घ्या. आपलं उत्तर या ठिकाणी जे आहे ते पाच हजार दोनशे आहे. अशा पद्धतीचे कसं कोकण रेल्वेची जी एक्झाम झाली ना कोकण रेल्वेची, तर त्या रेल्वेच्या एक्झाम मध्ये जशास तसे प्रश्न आलेले होते बरं माझ्या सिरीज मधून, मी सांगतोय. ज्यांना कुणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा, हा माझा नंबर आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमची एक चांगली तयारी होईल, करून घ्या. त्यानंतर चौथा प्रश्न काय म्हणतो असेल, शंकू कशा पद्धतीचा असतो हो, हे अशा पद्धतीचा गोलाकार, हेतून हे अशा पद्धतीचं, हा झाला शंकू वगैरे. तर याच्यामध्ये बघा आता इथं काय दिलं की सिम्पली किंवा याची आकृती जर पाहायची झाली तर तुम्हाला कळलं असेल की अशा पद्धतीची ही त्याची काय असते आकृती या ठिकाणी असते. आलं लक्षात. किंवा मी या ठिकाणी ड्रायव्हिंग करतो, don't worry, असं थोडं हम्म हे अशा पद्धतीचं जे शंकू आहे ते त्या पद्धतीचा एक प्रकारचा आकार वगैरे समजा. तर आता बघा इथं काय म्हटलं, प्रश्नाकडे वळूयात. एका शंकूची उंची उंची किती आहे? पंधरा सेंटीमीटर. त्यानंतर त्या पायाची त्रिज्या त्रिज्या किती आहे? चौदा. तर त्याचं आकारमान किंवा घनफळ शोधा. घनफळ, शंकूचं घनफळ याचं सूत्र काय आहे? तर या ठिकाणी लिहूयात, शंकूचे घनफळ किंवा आकारमान वगैरे याचं सूत्र आहे एकशे तीन गुणिले पाय आरचा वर्ग, पाय गुणिले आरचा वर्ग गुणिले जी उंची. तर हे जशाच तसं वन थर्ड गुणिले पायची व्हॅल्यू बावीस सात असते गुणिले आरचा स्क्वेअर काय येतो, जे आर म्हणजेच काय रेडियस किती आहे त्रिज्या चौदा, चौदा गुणिले चौदा करा किंवा चौदाचा वर्ग करा गुणिले उंची किती आहे पंधरा. लिहून घ्या, मांडा, मांडणी करा. तर आता बघा पुढं काय दिलं, हा सात एक सात, सात दोन्ही चौदा वगैरे, परत इथं तीन, इथं कट करा, तीन एक तीन, परत इथं किती आलं हे पाच त्रिक पंधरा येईल ना, चव्वेचाळ गुणिले चौदा पाचा सत्तर वगैरे. तर हे जसं तसं हा तीन हजार किती ऐंशी येईल वर्ग सेंटीमीटर. हे त्याचा गुणाकार आलेलं काय असेल आपलं उत्तर असेल. आलं लक्षात? तर हे अशा पद्धतीने शोधा. काही महत्त्वपूर्ण सूत्र मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, ते लिहून घ्या इन शॉर्ट मध्ये. ते तुम्हाला तळाचं क्षेत्रफळ, शंकूच्या तळाचे क्षेत्रफळ याचं सूत्र काय आहे हो? तर याचं सूत्र आहे पाय आरचा वर्ग गुणिले सॉरी हा हे एवढंच, पाय आरचा वर्ग हे त्याचं सूत्र. त्यानंतर शंकूचं एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळचं सूत्र काय आहे की पाय आर परत कंसामध्ये लांबी प्लस हे त्रिज्या वगैरे रेडियस. आलं लक्षात? त्यानंतर परत पुढे काय म्हटलं की शंकूचं वक्र पृष्ठफळ, शंकूचं वक्र पृष्ठफळ हे तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. तुम्हाला मी काय म्हणतोय, पाय आर एल हे त्याचं काय आहे, साहेब अवश्य करून घ्या. बघा इथं काय म्हटलं की तीस हजार रुपये मूळ रक्कम. तर बघा इथं काय म्हटलं की जी रक्कम आहे ती किती आहे, तीस हजार आहे, बरोबर. सो मांडणी करून घ्या. तर मूळ रक्कम सात टक्के म्हणजेच काय, ती शंभर टक्के त्याच्यामध्ये सात टक्के वाढ करा आणि हे डिवायडेशन हे झालं एका वर्षाचं. दुसरं करा त्याच पद्धतीनं, हे परत दुसऱ्या वर्षाचं त्याला लागू होईल ना. तुम्हाला एक डिजिटल सम माहीत असेल किंवा माहीत नसेल तर बघा इथं काय दिलं की तीस हजार जे हे दोन शून्य हे दोन शून्य कट करा, हे चार हे कट होतील ना. सो आता बघा तीन गुणिले एकशे सात एकशे सात ही हे जे दिलेलं असतात. आता बघा एकन सात किती आठ होतात, हे आठ जसं तसं तीन हे सुद्धा आठ आणि परत इथं तीन ला तीन, परत आठ आणि आठ किती होतात चौसष्ट. हे जे आहे ते तुम्ही लिहून घ्या आणि हे आठ गुणिले आठ किती होतात चौसष्ट. या दोघांची बेरीज करा दहा, परत हे जे आलं ना एक शून्य, या दोघांची जर बेरीज केलं तर एक येतं, तर या दोघांचं डिजिटल सम तीन, म्हणजेच तीन या सगळ्या काय इथून एवढ्याचं डिजिटल सम किती आहे तीन आहे. आता त्याच पद्धतीनं हे तीन इथं शोधायचं आहे. सिम्पली काय करायचं, सात अन दोन नऊ आले, नऊ जशाच तसं लिहून घ्या, नऊ चार तेरा, परत चौदा, परत हे तीन सतरा आले ना, सगळ्यांची बेरीज सतरा आली. तर हे एकोणसात किती होतात आठ होतात, तर याचं डिजिटल डिजिटल सम ते आठ आहे. तर हे उत्तर नसणार, फक्त आपल्याला तीन असणं आवश्यक आहे. तर हे परत ऍड करा, आठ आणि सात पंधरा, पंधरा सहा एकवीस, एकवीस आणि पाच सव्वीस, सव्वीस आणि तीन किती हो, सव्वीस आणि तीन एकोणतीस, हे अकरा होऊयात, तीन आणि चार सात, सात आणि तीन दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि सात एकवीस, एकवीस एकवीस आलं. सो दोन प्लस एक जर केला तर तीन येईल. तर त्यामुळे आपलं जे उत्तर असेल हे असेल. हे करा डिजिटल डिजि डिजिटल सम पद्धतीनं करा किंवा तुम्ही हे अशा पद्धतीने गुणाकार वगैरे करू शकता. एक तुम्हाला सोपी टेक्निक सांगितलेली आहे की तुम्हाला वेळ वगैरे वाचवेल तशा पद्धतीची. आलं लक्षात? चला त्यानंतर काय म्हटलं की जर एक वस्तूची मूळ किंमत किती आहे, किती आहे अठराशे पन्नास रुपये. तर त्यावर साठ टक्के सूट दिल्यास त्याची मूळ किंमत किती असेल किंवा विक्री किंमत वगैरे किती होईल, म्हणजे ती किंमत कितीला विकायची आहे. तर हिचं सगळ्यात अगोदर काय एक टक्का काढूयात. तर याला डिवायडेशन शंभर न करा, हा शून्य हा शून्य घटला, परत इथं शून्य म्हणजे हा या पद्धतीनं एक दशमलव एक संख्या सोडून शून्य होईल, हा सुद्धा कटेल. म्हणजे एक टक्का बरोबर काय झालं हे अठरा पॉईंट पाच. आता काय म्हटलं साठ टक्के त्यानं काय केली सूट दिली, म्हणजे ती वस्तू कितीला चाळीस टक्के मध्येच विकायची आहे. तर या अठरा पॉईंट पाच ला गुणाकार चाळीस न करा, तुम्हाला जे काही आपलं गुणाकार येईल ते आपलं बरोबर असेल उत्तर. तर बघा या ठिकाणी जे एकशे पंच्याऐंशी आहे, एकशे पंच्याऐंशी गुणिले चार करा, हे इथं दशांश चिन्ह आहे ना, सो हे शून्य घटला म्हणजे हे इकडे येऊन जाईल. परत इथं बघा चार पंचे वीस, दोन आला बत्तीस, चौतीस ला चार, तीन आलं सात, सातशे चाळीस उत्तर आहे का हो, हे आहे. आलं लक्षात. सो सराव जेवढा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो गणित आणि बुद्धिमत्तेचा आहे तो लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे बघा, एका मिश्रणामध्ये पाणी आणि दुधाचं प्रमाण किती आहे, आठास एकवीस आहे. समजा हे काय वॉटर आणि हे आहे मिल्क, तर याचं गुणोत्तर आठास एकवीस आहे, बरोबर. परंतु याच्यामध्ये या दोघांचं काय करा वजाबाकी करा, किंवा एकवीस मधून आठ काढून टाकलं तर किती उरतं तेरा रेशो, म्हणजेच काय ते दुधाचं जास्त आहे. तर याचं नेमकं काय की या मिश्रणामध्ये किती सव्वीस लिटर, म्हणजेच हे तेरा म्हणजेच काय आहे सव्वीस, हे जे आहे ते जास्त दूध आहे, म्हणजे तेरा टक्के हे काय असेल की आठ पेक्षा जास्त तेरा टक्के काय आहे मिल्क आहे. परंतु इथं आपल्याला उत्तरात दिलं सव्वीस टक्के जास्त आहे, म्हणून हेच तेरा म्हणजेच काय सव्वीस आहे. सो याचं रिस्क सॉरी जे आहे रेशो ते जर काढायचं झालं तर तेरा इकडं टाका, म्हणजेच किती येईल दोन येईल, म्हणजेच काय मिल्क म्हणजेच जे आहे ते दुप्पट आहे. सो हे जे दोन रेशो आलंय ना ते जे ऍक्च्युअल मध्ये मात्रा आहे एकवीस, हिला दोन न गुणाकार करा, ते एकवीस दोने बेचाळीस जे येईल ते तुमचं उत्तर असेल, ते नाहीये. त्यानंतर बघा विजय चार समान लांबीची किती आहे, समजा हे अशा पद्धतीचा प्रवास तो करतो समान लांबीचा, हा म्हणजे काय चारशे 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 म्हणा किंवा सहाशे सहाशे अशा पद्धतीनं टोटल तो सोळाशे प्रवास करतो. तर आणि प्रत्येक डिव्हिडेशन मध्ये तो चारशे, त्यानंतर इथं सुद्धा चारशे, चारशे आणि चारशे. हे अशा पद्धतीचं हे किलोमीटर मध्ये म्हणा हे यात्रा आहेत त्याच्या. आणि तो काय करतो, पहिल्या प्रवासाची गती चारशे किलोमीटर घंटा होती किंवा चारशे किलोमीटर प्रति तास होती. तर पुढे काय म्हटलं की प्रत्येक प्रवास हा मागच्या प्रवासाच्या अर्धा होतो किंवा प्रत्येक प्रवासाचा वेग म्हटलेला आहे. म्हणजेच काय, इथं चारशे असेल तर इथं किती दोनशे, दोनशे पेक्षा इथं किती असेल शंभर, आणि शंभर पेक्षा इथं किती असेल पन्नास. कारण का तो त्याचा वेग जो आहे तो मागच्या प्रवासापेक्षा काय अर्धा अर्धा होत गेलेला आहे. त्यामुळे हे अशा पद्धतीने येईल. तर इथे काय म्हटलं की सरासरी वेग किती. काही काही विद्यार्थी काय करतात, सरळ हे किती आहे सोळाशे, जशाच तसं घ्या सोळाशे किलोमीटर, याला डिवायडेशन हे अवरेज काढा, म्हणजेच जो काही वेळ वगैरे लागेल. तर याच्यासाठी हे एक, परत याच्यामध्ये काय करायचं सिम्पली हे चारशे भागिले दोनशे म्हणजे जिथे किती येईल दोन येईल, परत इथं चार, परत इथं आठ. आता या सगळ्यांची बेरीज करा, आठ आणि चार बारा आणि तीन पंधरा, याला डिवायडेशन करा. तर इथं बघा जे सोळाशे किलोमीटर आहे कोणतं, एक मिनिट हम्म जवळ मिटून घेऊ द्या. तर आपलं काय आलं गणित की जे सोळाशे आहे सोळाशे किलोमीटर आणि जो वेळ आला आपला टोटल किती आला वेळ जवळपास पंधरा तास. तर याचं करा पंधरा एक पंधरा, परत इथं तीनशे वीस डिवायडेड बाय तीन किलोमीटर प्रति घंटा करून घ्या. त्यानंतर पुढे बघा काय म्हटलं आहे, त्यांची प्राइस आहे शंभर किंवा शंभर युनिट आहेत, तर ते त्यांना ऐंशी रुपये मध्ये काय केली, विक्री केली. म्हणजे काय वीस टक्के त्यांना काय केलं, तोटा स्वतःचा करून घेतला. तर जी काही मूळ किंमत आहे, आता मूळ किंमत शंभर आहे, याच्यामध्ये एकशे साठ रुपये जर ऍड केलं त्यानं एकशे साठ रुपये, तर त्याला वीस टक्के नफा म्हणजेच काय एकशे वीस टक्के काय होतो नफा होतो. म्हणजेच काय हे जे अगोदर त्यांना ऐंशी विकला त्याला वीस टक्के तोटा होत होता, त्याच्यामध्ये चाळीस ऍड झाले, त्याच्यासाठी नेमकं त्याला किती एकशे साठ रुपये जास्त मिळू लागले. म्हणजे काय चाळीस युनिट माग त्याला किती एकशे साठ रुपये मिळू लागले. म्हणजेच आपल्याला काय एका युनिटची प्राइस या ठिकाणी मिळून जाईल. सो चाळीस भागिले साठ करा, सॉरी एकशे साठ करा, तर एक युनिटची जी व्हॅल्यू येते ती I guess चाळीस येते. तर आता हे जे आहे सॉरी चाळीस नाही येणार, चारच येणार ना, सो शून्य आहे दोन्हीकडे.
सो हे एका युनिटची प्राइस किती झाली? चार. आणि त्यामुळं आपल्याला काय किती म्हटलं की पंचवीस टक्के नफा कमविण्यासाठी, म्हणजेच एकशे पंचवीस टक्के आपल्याला नफा. एका युनिटची प्राइस आहे चार रुपये, त्याला गुणाकार करा सिम्पली, तर याचा गुणाकार किती I guess पाचशे येतो. तर पाचशे रुपये आहे का या ठिकाणी पाहून घ्या, ते तुमचं उत्तर असेल. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की कमेंट करा, सॉल्व्ह होऊन जाईल. आणि महत्वाचं म्हणजे काय, गणिताला जेवढा जास्तीत जास्त सराव तुमचा महत्वाचा आहे तेवढंच तुम्हाला योग्य असं गायडन्स, योग्य असं स्टडी मटेरियल असणं महत्वाचं आहे. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते.